ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या अनेक दिवसापासून राष्ट्रवादीच्या माध्यमातून अविरतपणे समाजसेवा करत असताना आज मात्र कुठंतरी खंड होतोय. खऱ्या अर्थानं पाहिलं तर बीड शहरातील ज्येष्ठ समाजसेविका प्राध्यापिका सुशीलताई मोराळे यांचं कार्य अख्ख्या महाराष्ट्रानं, अख्ख्या देशानं पाहिलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये काम करत असताना तळागाळातला कार्यकर्ता त्याला मोठं करण्याचं काम याच ज्येष्ठ समाजसेविका प्राध्यापिका सुशीलताई मोराळे यांनी केलेलं पाहायला मिळतंय. मात्र आज त्यांना हा पक्ष सोडावा लागतोय. का पक्ष सोडावतोय, कशा सोडावतोय, आपण जाणून घेण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करतो. आपल्या सोबत आहेत प्राध्यापिका सुशीलताई मोराळे. काय सांगाल ताई, कशामुळे पक्ष सोडताय? एकंदरीत पाहिलं तर का असा निर्णय एकदम निवडणुकीच्या तोंडात घेत आहे?
नाही, निवडणुकीच्या तोंडावर म्हणून नाही. मी बऱ्याच दिवसापासून माझी तिथं घुसमट चालू होती, कुचंबना चालू होती. खरं म्हणजे पक्ष म्हणून काहीही फंक्शनिंग नाहीये, सामूहिक निर्णय नाहीये. कुणीतरी एकाने उठायचं, निर्णय जाहीर करायचा आणि त्याची अंमलबजावणी करायची. या पद्धतीचं, हुकुमशाही पद्धतीचं राजकारण अनेक दिवसापासून आम्ही सहन करत आलो. शेवटी लोकसभेला मी उमेदवारी मागितली होती, मला दिली नाही. मी बजरंग सोनवणेचं काम केलं. त्याच्यानंतर विधानसभेला दिली नाही उमेदवारी मला. मी आष्टी पाटोदा शिरूरमध्ये मागत होते, तिथं महबूबला उमेदवारी दिली. ठीक आहे, आता मला वाटलं आपले काही आपण पैशानं कमी आहेत बाबा, निवडणुकीला खर्च लागतो, आपली क्षमता वाटली नसेल निवडणुकीमध्ये त्यांना, म्हणून दिलं नसेल, म्हणून मी पुन्हा शांत बसले. पण आता नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीत 52मध्ये फक्त मी एक उमेदवारी मागितली होती. राजेंद्र सानप म्हणून माझा जनता दलापासूनचा कार्यकर्ता आहे, पण जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तेव्हा राजेंद्र सानप हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश, त्यांनी मला विचारून प्रवेश केला होता. ते मला म्हणले की तुम्ही काहीही करतात आणि हे करतात म्हणून मी काय आता तुमच्याबरोबर राहत नाही. तर मी त्याला शुभेच्छा दिल्या. मी म्हणलं ठीक आहे, तुला तिथं जर काही मिळणार असेल तर जा, माझं काय म्हणणं नाही. म्हणून तो तिथं गेला होता. 26 वर्षानंतर त्यांनी पहिल्यांदा एक उमेदवारी मागितली आणि त्याच्या उमेदवारीला मी शिफारस केली. मी राजाभाऊ मस्केला फोन लावला, जिल्हा अध्यक्षाला, की एक तिकीट माझ्या म्हणण्यावर तेवढं सोडा. 2700 मतदान आहे हिंदू प्रवर्गाचं, 3600 मतदान आहे मुस्लिम प्रवर्गाचं. सामाजिक समतोल जर तुम्हाला ठेवायचा असेल तर एक राजा सानपला द्या, म्हणजे त्याची बायको मीरा राजेंद्र सानपला. OBC महिला राखीवमध्ये मागत होते मी तिकीट, आणि एक ओपन मुस्लिम द्या. दोघांच्या कॉम्बिनेशनमध्ये जागाही निवडून येतील दोन्ही पण, आणि वरच्या उमेदवाराला पण आपल्याला मदत होईल, त्यामुळे द्या. ते म्हणाले देतो, द्यायला तयार आहेत आम्ही. मग राजेंद्र सानपला त्यांनी बोलवून घेतलं आणि बोलवून घेऊन त्यांना फॉर्म भरायला सांगितला, चिन्ह टाकायला सांगितलं, AB form जोडू म्हणले आम्ही. आणि छाननीच्या दिवशी AB form न जोडता राजेंद्र सानपची उमेदवारी त्यांनी कापली आणि दुसऱ्याच उमेदवाराला तिकीट दिलं. तर या पद्धतीनं जर आमचा उपमर्द करणार असतील आणि सातत्यानं आम्हाला अपमानित करणार असतील की तुमची एक तिकीट घ्यायची सुद्धा लायकी नाही, या पद्धतीनं जर हिनवत असतील आम्हाला, तर काय म्हणून त्या पक्षामध्ये राहायचं, असा माझ्यासमोर पेच आला. आणि म्हणून मी जड अंतःकरणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा पक्षाचा महासचिव पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा पक्षश्रेष्ठीकडं अध्यक्ष महोदयांना पाठवलाय. माझा राजीनामा मंजूर करावा अशा प्रकारची त्यांना लेखी विनंती मी केलेली आहे. माझी दखलही घेतली पक्षाने. मला काल 2-3 वेळा फोन केला पार्टी ऑफिसमधून की असा कसा निर्णय तुम्ही घेतला म्हणून. पण मी त्यांना सांगितलं मी घेतला निर्णय, आता मी काय तो निर्णय मागे घेणार नाही, त्याच्यामुळं मी राजीनामा दिलेला आहे.
या पाठीमागं खऱ्या अर्थानं पाहिलं तर मागच्या लोकसभा आसन, विधानसभा आसन यामध्ये पक्षाचं काम करत असताना ते निवडून आमदार आणले, खासदार आणले, मात्र प्रतिष्ठित आणि एकनिष्ठ राहिलेल्या जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांनाच असा हा निर्णय घ्यावा लागत असेल तर सर्वसामान्यांचं काय? खऱ्या अर्थानं आपल्या खाली काम करत असताना जे काही आपले कार्यकर्ते आहेत जीवाचं दान करतायत, नेत्यासाठी रात्रंदिवस झटतायत, मात्र त्यांनाच ही उमेदवारी दिली जात नसेल तर या पक्षाचं, या पदाचं करायचंय काय, म्हणून हा निर्णय सुशीलताई मोराळेंनी घेतलाय. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर या संदर्भात तुम्ही जे काही बीडचे आमदार आहेत, बीडचे खासदार आहेत, यांना काय बोलला होतात का? असा निर्णय होतोय या संदर्भात काय तुमचं बोलणं झालं होतं का आणि त्यांना काय संदेश असेल?
नाही, उपयोग नव्हता ना, काय बोलून उपयोग नव्हता. आमदाराला बोलून तर काय उपयोगच नाही, आमदार मनमानीच करतात. त्याच्यामुळे त्यांना मी जिल्हा अध्यक्षाला बोलले ना, जिल्हा अध्यक्ष प्रमुख आहे त्याच्यातला, जिल्हा अध्यक्षाचं त्यांनी ऐकायला पाहिजे होतं. जिल्हा अध्यक्ष कदाचित म्हणलेही असतील की सुशीलाताईंचा मला फोन आला होता म्हणून. माझं तर असं स्पष्ट मत आहे की मी शिफारस केली म्हणून त्याचं तिकीट कटलंय, माझ्या शिफारशीवर त्यांना तिकीटच द्यायचं नव्हतं असं मला चित्र दिसलं. आणि राहिला प्रश्न खासदाराचा, तर खासदारांनी इथं काही दखल दिली नाही, अजिबात नाही मिटिंग बोलवली ना काय नाही. त्यांचं काय, त्यांचं भागलं. आता ते निवडून आले, त्यांचं 5 वर्ष ते खासदार म्हणून आहेत. त्याच्या पलीकडे त्यांची काही उंची नाही, काय नाही, काय नाही. त्यांनाही त्यांनी डावललेलं आहे. त्यांचं आणि त्यांचं किती पटतंय आम्हाला काय माहीत नाही. त्यामुळे खासदारांनी काही हस्तक्षेप करण्याचं कारण नव्हतं. ते आलेच नाहीत. त्यांनी एक मिटिंग बोलवायला पाहिजे होती. कार्यकर्त्यांचं मनोगत त्यांनी आमच्यासारख्याच ऐकून घ्यायला पाहिजे होतं. बरं, पवार साहेबांनी एक मिटिंग बोलवली होती मुंबईला. त्या मिटिंगमध्ये मी स्वतः तक्रार केली होती की कोऑर्डिनेशन नाहीये, कोऑर्डिनेशन असल्याशिवाय आपल्याला चांगला रिझल्ट येणार नाही, असं मी पवार साहेबांच्या समोर बोलले होते. सुप्रिया सुळेताई होत्या त्या दिवशी तिथं, पवार साहेब होते, सगळ्यांच्या समोर, अध्यक्ष होते स्वतः त्यांच्यावर. आणि पवार साहेबांनी सांगितलं होतं की सगळ्यांना विश्वासात घेऊन काय तो निर्णय घ्या म्हणून. हातबल आहेत पवार साहेब, या पद्धतीनं काम चालू आहे. त्याच्यामुळं नाही इलाज आहे. एक आमदार आणि एक खासदार आहे, त्यांना त्यांना तेच महत्वाचे वाटतात, आम्ही त्यांना महत्वाचे वाटत नाहीत. एवढाच त्याच्यातून अर्थ काढायचा आणि हे करायचं, बाकी काय दुसरं.
नगरपालिका ही निवडणूक कार्यकर्त्यांची असते, नेत्यांची नसते. मात्र
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.